आणि त्या कुणकेश्वराची कृपा आहे म्हणून तो आंबा आमच्यापर्यंत पोहोचवतो, तो आम्ही ग्राहकांपर्यंत पोहोचवतो. मोस्टली तरी दादर एरियामध्ये फक्त आमचा आंबा खाल्ला जातो. ॲक्च्युली हा अतिउष्णतेमुळे होते. हा आता तुम्ही कापून बघितलात ना तर आतमध्ये असं निघेल, पूर्ण साखी आहे.
तर आंबा हा नाशिवंत पदार्थ आहे आणि त्यातले समज एखाद दोन आंबे खराब निघाले तर तुम्ही ते रिप्लेस करून देता?
बरोबर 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 बरोबर. हो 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 आमच्याकडे एक्सचेंज ऑफर पण अवेलेबल आहे.
आंबे खूप चांगले असतात, देवगडचे असतात, गोड असतात, मुलांना आवडतात.
आणि हे स्वतः शेतकरी आहेत, यांची स्वतःची कलम आहेत आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा महाराष्ट्रालाच फायदा झाला पाहिजे.
तर त्याचा घर आतून केसरी असतो. जर पिवळा असेल तर तो कर्नाटक कर्नाटक बलसाडचा आंबा असतो. हे माझे काका पाठवणारे अनंत सोमाजी पारकर आणि हे माझे वडील शिवराम गोविंद पारकर.
तर नमस्कार मंडळी, मी नितेश नाईक आणि स्वागत आहे तुमचं N फॉर नाईकच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत दादर येथे. तर आता उन्हाळ्याचा सीझन सुरू झाला आहे आणि गरमीसुद्धा हळूहळू वाढत चालली आहे आणि ह्या सीझनमध्ये जर तुम्हाला कोकणातील अस्सल हापूस आंब्यांचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला दादर वेस्ट येथील पारकर बंधू आंबेवाले यांच्या ह्या ठिकाणी नक्कीच भेट द्यावी लागेल. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण ह्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे आंबे उपलब्ध आहेत ते पाहणार आहोत आणि त्याचबरोबर त्याचे दरसुद्धा जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर ह्यांची होम डिलिव्हरी कशी असते ती सुद्धा पाहणार आहोत. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण इकडचा ॲड्रेस, लोकेशन, लँडमार्क आणि इथे यायचं कसं या सर्व गोष्टी पाहूया. पारकर बंधू आंबेवाले, Matrukrupa Bldg., Baburao Parulekar मार्ग, सुगी सदन समोर, Shardashram Society Lane, Dadar Police Station शेजारी, Gokhale Road, Dadar पश्चिम, मुंबई चार शून्य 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 दोन आठ. आणि इकडे यायचं कसं तर तुम्हाला दादर स्टेशनला उतरायचं आहे. दादर वेस्टला उतरल्यावरती तुम्हाला कबूतरखान्याकडे चालत यायचं आहे आणि कबूतरखान्याकडून तुम्हाला शारदाश्रम सोसायटी लेन इथे चालत यायचं आहे. शारदाश्रम सोसायटी लेनमध्ये तुम्हाला मातृकृपा बिल्डिंग इथे यायचं आहे किंवा दादर पोलीस स्टेशनची पाठीमागची बाजू इथे यायचं आहे. तिथेच तुम्हाला हे पारकर बंधू स्टोअर दिसेल. आणि जर इकडचा लँडमार्क सांगायचा झाला तर दादर पोलीस स्टेशनची एकदम पाठची बाजू आणि डी एम पॉकेटवाल्याच्या समोर हे पारकर बंधू स्टोअर आहे. तर आता आपल्याबरोबर पारकर बंधू आंबेवाले स्टोअर ह्याचे ओनर आहे श्री शिवराम पारकर आणि त्यांचे सुपुत्र श्री कुणाल पारकर.
नमस्कार.
खूप खूप स्वागत आहे तुमचं ब्लॉगमध्ये. तर तुमचं गाव कोणतं आहे?
आमचं गाव रत्नागिरी पावसमध्ये, अं, स्वामी स्वरूपानंद मठाच्या इथून थोडं पाच किलोमीटर ते पुढे आहे. तसंच आमच्याकडे रत्नागिरी, देवगड दोन्ही प्रकारचे आंबे उपलब्ध आहेत.
अच्छा, रत्नागिरीचा हापूस सुद्धा उपलब्ध आहे आणि देवगडचा हापूस सुद्धा उपलब्ध आहे.
हो, देवगडचा देवगडचा कुणकेश्वरमध्ये मुताड म्हणून गाव आहे, तिकडचा आंबा आम्ही मोस्टली म्हणजे तो आंबा चांगला असतो तिकडचा, आणि त्या कुणकेश्वराची कृपा आहे म्हणून तो आंबा आमच्यापर्यंत पोहोचवतो, तो आम्ही ग्राहकांपर्यंत पोहोचवतो.
तर दादर वेस्ट सारख्या ठिकाणी तुम्ही साधारण किती वर्षापासून हा बिझनेस रन करताय
तरी आम्ही इथे एकतीस वर्ष हा धंदा करतो.
आणि तुम्ही राहायला कुठे आहे?
मी राहायला दादरमध्येच आहे.
अच्छा, एकतीस वर्षापासून तुम्ही हा बिझनेस इथे रन करताय म्हणजे ग्राहकांची सुद्धा तेवढीच विश्वासार्हता तुमच्या पाठीशी असणार आहे.
हो हो, आरामात, नक्कीच नक्कीच. मोस्टली तरी दादर एरियामध्ये फक्त आमचा आंबा खाल्ला जातो.
तर पुन्हा तुमच्याकडे आता इथे कोणकोणत्या प्रकारचे आंबे उपलब्ध आहेत
सध्या तरी आमच्याकडे रत्नागिरी, देवगड आणि देवगडची पायरी उपलब्ध आहे.
आणि साधारण काय दर आहे?
हा पाहूया ना, पाहूया पाहूया. देवगडचा आंबा आहे, हा साडेसहा डझनी फळ आहे. ते सर्वात छोटी साईज असते, साडेसहा डझनी फळ. हा आपल्याकडे आठशे रुपये उपलब्ध आहे.
ही त्याच्याहून मोठी साईज आहे, साडेपाच डझन. ही पण देवगडचीच आहे.
अच्छा, म्हणजे हे वेगवेगळ्या सायझेसनुसार वर्गीकरण केलेलं आहे.
तिचा रेट आहे अकराशे रुपये डझन चालेल. हा, पायरी सुद्धा आहे, पायरी दाखवूया.
आणि पायरीसुद्धा आहे.
ही पायरी आहे.
पायरी आंब्याला खाली टोक असणार, टोकदार असते ती
हा, ह्याला टोक असते. ही रसाळ असते
आणि मोस्टली ज्यूससाठी यूज केली जाते ना.
ज्यूससाठी. आणि मुळात म्हणजे हापूस हा आंबा गरम असतो आणि पायरी सर्वात थंड असते. हा पायरीचा खूप मोठा फरक आहे.
आणि पायरीचा काय भाव आहे?
हा अकराशे रुपये डझन आहे.
अच्छा कुणाल, मला एक सांग की सध्या कोकणातील हापूस आंब्याच्या नावाखाली इतर राज्यातील आंबे विकले जातात, खपवले जातात आणि त्यामुळे ग्राहकांची एक प्रकारे फसवणूक होते. तर कोकणातला हापूस आंबा आणि इतर राज्यातील हापूस आंबा कसा ओळखायचा?
पहिली पहिली गोष्ट कसं आहे की जर कोकणातला आंबा, रत्नागिरी देवगडचा आपण आंबा कापला तर त्याचा गर आतून केसरी असतो, तो पिवळा नसतो. जर पिवळा असेल तर तो कर्नाटक कर्नाटक बलसाडचा आंबा असतो. ती देवगडची साल असते, जी चामडी बोलतात, ती चामडी एकदम पातळ असते. जर हाताने चावायला गेलो आपण तर ती लगेच तुटते.
आणि इतर राज्यातील आंबे थोडेसे चवीला आंबट सुद्धा असतात.
हो, ते कसं असतं, जो त्या लोकांच्या पिकवण्याची पद्धत असते ती खूप म्हणजे खूप विचित्र असते. त्या लोकांनी या आंब्याचा बाजार करून टाकलाय. जो आंबा विकण्याचा जी कला आहे बनवण्याची, जो तोडण्यापासून तो कवळा जून हे तोड असते, ते लोक ते काय तोडबीड बघणार नाही. त्याचं हाय आपल्याकडे काय पावडर बिवडर आता उपलब्ध आहेत मार्केटमध्ये, ते पावडर लावणार, तो आंबा पिकवून देणार. तर पिकण्यामध्ये तो फक्त त्याचा वरचा रंग बदलतो, पण आतून आंबा जसा आहे तसाच राहणार. त्यामुळे तो आंबा लोकांना वरनं दिसणार पिवळा म्हणजे हा तयार आहे, आणि कापणार तेव्हा समजणार की तो आंबट आहे.
आणि तयार झालेला आंबा तुम्ही कसा ओळखता?
हा जो आंबा आहे हा देठ, हा जून तोड आहे. हा ही जून तोड असते आणि आतमधून आंब्याचा, त्या आंब्याचा कलर बघा, नॅचरली पिकलेला आहे. हा पूर्ण केसरी नाही दिसणार तुम्हाला.
आणि त्याचबरोबर त्याचा देठसुद्धा आत गेलेला आहे,
हो, देठ आतमध्ये असतो. जून आंब्याचा देठ आतमध्ये असतो, खोलगट असतो तो. त्या आंब्याचा देठ खोलगट आहे आणि कवळी तोड असतो त्याला देठ असा वर असतो बघा, हा वर तोड आहे.
हा अजून तयार व्हायचा आहे.
हा अजून तयार व्हायला टाइम आहे.
तर पुन्हा तुम्ही साकी आंबा म्हणजे खराब आंबा कसा ओळखता?
तर मोस्टली कसं असतं, आंबा जो बघण्यात दिसण्यामध्ये, आता बघण्यामध्ये लगेच समजून येतो हा आंबा. ॲक्च्युली हा अतिउष्णतेमुळे होतो. हा आता तुम्ही कापून बघितलात ना तर आतमध्ये असं निघेल, पूर्ण साकी आहे. त्याचा खालचा घर आहे, हा तुम्ही पाहू शकता. हा ॲक्च्युली खराब नसतो, पण तो अति उष्ण- उष्णतेमुळे आंबा खराब होतो.
आणि कधी कधी आंबा पिकवण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे सुद्धा तो खराब होतो ना.
हो हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
अच्छा कुणाल, तुम्ही पॅकिंग कसं करतात ते पण जरा दाखवशील का?
या बघा ना, दाखवतो. आता मुळात पहिली गोष्ट, हे हा दोन डझन बॉक्स आहे, आम्ही एक डझन तुम्हाला भरून दाखवतो.
तर अशा प्रकारे आडी लावली जाते
हो, अशी आडी लावणार आणि हा सुखरूपपणे कस्टमरच्या घरी आम्ही पोहोचवायची जिम्मेदारी घेतो आम्ही.
आणि त्याचबरोबर तुमची पॅकेजिंग सुद्धा खूप सुंदर आहे.
हो, हा एक डझनचा बॉक्स पूर्ण असा पॅक होतो. जसं कुठे ट्रान्सपोर्टला किंवा कोणाला पेटी अवेलेबल पाहिजे असेल तर अशा मी पेटी देतो. ती पेटी डायरेक्ट माझ्या गावावरून माझ्या घरी घर पण येते. हे माझे काका पाठवणारे अनंत सोमाजी पारकर आणि हे माझे वडील शिवराम गोविंद पारकर.
आणि या मोठ्या पेटीमध्ये किती बसतात?
हे चार डझनी, पाच डझनी, सहा डझनी, जसं फळा फळाची साईज तसं पेटीमध्ये आंबा बसतो.
अच्छा, आणि समज कोणी छोटी पेटी किंवा मोठी पेटी घेतली तर आंबा हा नाशिवंत पदार्थ आहे आणि त्यातले समज एखाद दोन आंबे खराब निघाले तर तुम्ही ते रिप्लेस करून देता?
बरोबर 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 बरोबर. हो हो हो, आमच्याकडे एक्सचेंज ऑफर पण अवेलेबल आहे. जर कोण आला जास्तीच आंबे खराब असतील तर ठीक आहे, आम्ही त्याच्यामध्ये थोडा म्हणजे ॲडजस्टमेंट करतो की तुम्हाला पण त्रास नको आणि आम्हाला पण त्रास नको, कारण का तो कसा पदार्थ आहे तो आतमधून कसं जेवढं आम्हाला समजतं तेवढं आम्ही आंबे साईडला काढतो, कारण का ते कोणाला कस्टमरपर्यंत खराब आंबा पोचला नाही पाहिजे. रिप्लेस देतो देतो हो हो नक्की.
तर आता आपल्याबरोबर काही ग्राहक वर्ग सुद्धा आहेत, त्यांची सुद्धा आपण थोडीशी प्रतिक्रिया घेऊया. अच्छा मॅडम, तुमचं नाव काय आणि तुम्ही राहता कुठे?
आजगावकर. आम्ही राहतो शिवपुत्रमध्ये, इथे बाजूलाच, बाजूचीच बिल्डिंग.
अच्छा, म्हणजे इथे दादरला. आणि तुम्ही पारकर बंधू यांच्याकडे किती वर्षापासून आंबे विकत घेताय
मला वाटतं बरीच वर्ष, कमीत कमी मला वाटतं तीस वर्ष तरी घेतो, if I am not mistake.
आणि आंबे कसे असतात
आंबे खूप चांगले असतात, देवगडचे असतात, गोड असतात, मुलांना आवडतात.
आणि हे सहकार्य कसं करतात
<laughs> खूपच चांगलं कॉपरेट करतात.
आणि जे व्ह्युअर्स हा व्हिडिओ बघतायत त्यांना काय आवाहन कराल?
तुम्ही पण नक्की या इथेच आणि तुमच्या आसपासचे असतील त्यांना पण घेऊन या आणि आंबे खरेदी करा. चांगलं आहे, तुमची सर्व्हिस खूप चांगली आहे. मुलांना पाठवल्या तरी तुम्ही देता.
ते बरोबर.
Thank you so much.
अच्छा, तुमचं नाव काय
माझं नाव पंढरीनाथ पानसकर.
आणि तुम्ही कुठे राहता
मी दादरमध्येच राहतो. मी गेले पाच सहा वर्षाला पारकरांच्याकडे आंबे खरेदी करतोय. माझा फार छान अनुभव आहे की बऱ्याच वेळा, अं, बाहेर कुठं आंबे घेतानाचा अनुभव की कर्नाटक साऊथमधले आंबे बघ बघायला भेटतात, पण अं, जेव्हापासून यांच्याकडे घेतोय की प- पारंपरिक आपल्या कोकणातले आंबे यांच्याकडे भेटतात.
आणि सर्व्हिस कशी प्रोव्हाइड करतात?
सर्व्हिस फारच छान आहे. कारण म, पैसे नसले तरी मी यांच्याकडे क्रेडिटमध्ये घेऊन जातोय आंबे.
खराब झालेले आंबे पण रिटर्न.
हां,
आणि समजा एखाद दोन आंबे खराब निघाले तर हे रिप्लेस करून देतात?
रिटर्न असं म्हणायला पण काही नाही, कारण मला कधी अजून खराब आंबा लागलेलाच नाही, त्यामुळे रिटर्नचा काही प्रश्न झालेला नाही आहे. आणि मला वाटतं जे मुंबईत आंबे विकले जातात तो आपल्या महाराष्ट्रीयन शेतकऱ्याचा आंबा मुंबईत विकला गेला तर त्याला जास्त फायदा होईल, कारण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा महाराष्ट्रालाच फायदा झाला पाहिजे. आणि हे स्वतः शेतकरी आहेत, यांची स्वतःची कलम आहे त्यांचा, त्यामुळे अं, ग्राहक ते शेतकरी हा दोन्ही त्यांना बेनिफिट होतोय.
शेतकऱ्यापासून ते थेट ग्राहकापर्यंत, म्हणजे मध्ये मिडलमॅन कोण नाही आहे.
नाही डायरेक्ट मध्यस्थी कोणी नाही, स्वतः शेतकरी.
अच्छा, आता ॲट the end महत्त्वाची गोष्ट की इकडचा ॲड्रेस सांग आणि ते यायचं कसं.
हां तर आमचा ॲड्रेस आहे मातृकृपा बिल्डिंग, बापूराव पोळे परुळेकर मार्ग, दादर पोलीस स्टेशनच्या बाजूला, आणि डी एम पॉकेटवाला म्हणून शॉप आहे त्या समोर बरोबर आमचं दुकान आहे पारकर बंद करून. दादरमध्ये आलात कबूतरखाना जवळ कोणाला पण विचारा दादर सोसायटी लेन, त्या लेनवरनं फक्त पुढे जरा चालला की दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. दादर पोलीस चौकीच्या बरोबर पाठच्या बाजूला
म्हणजे दादर पोलीस स्टेशन हे लँडमार्क आहे, डी एम पॉकेटवाला हे लँडमार्क आहे आणि शारदाधाम सोसायटी लेन हे सुद्धा लँडमार्क आहे.
लेन लँडमार्क. दुकानात येणं पॉसिबल नसेल तर आम्हाला फोन करा. आमची मुंबई, ठाणे, नवी मुंबई या ठिकाणी फ्री होम डिलिव्हरी आहे. कमीत कमी दोन डझनावरती ऑर्डर करा, तुमच्या घरी आंबा पोचला जाईल.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे
माझ्या वडिलांचा नंबर आहे शिवराम गोविंद पारकर यांचा, nine double nine three zero nine seven two five eight zero, आणि माझा नंबर आहे कुणा Kunal Shivram Parkar eight one zero four one eight nine seven six one.
आणि तुमचे वर्किंग डेज हे ऑल डेज आहेत
हो डे बरोबर, सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत आमचं दुकान चालू
आणि अजून किती महिने हे स्टोअर असणार आहे?
असतं. प पंधरा जूनपर्यंत तरी आसपास असतं.
जूनच्या मिडपर्यंत असणार.
हां, मिळेल तास. आमचं तीस वर्ष एकाच जागी दुकान आहे, इथेच दुकान आहे, तुम्ही कधी या.
तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण दादर वेस्ट येथील पारकर बंधू आंबेवाले यांचं स्टोअर एक्सप्लोअर केलं. त्याचबरोबर यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे आंबे आहेत आणि त्याचे दर काय आहेत ते सुद्धा जाणून घेतलं. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा आणि N फॉर नाईक ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.